कोपरगाव तालुक्यातील गोधेगाव शिवारातील एका शेतात आकाशातून पांढऱ्या रंगाचे अज्ञात इलेक्ट्रिक यंत्र पॅराशूटसह पडल्याने काही काळ परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. गोधेगाव शिवारातील शेतकरी सतीश राजेंद्र पठाडे यांच्या शेतात काल मंगळवार दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास थेट आकाशातून पांढऱ्या रंगाचे अज्ञात इलेक्ट्रिकल यंत्र पॅराशूटसह पडलेले असल्याचे आढळून आले. सदर यंत्र बघून शेतकरी चांगलेच घाबरले होते. ती धोकादायक वस्तू असल्याचे त्यांना वाटल्याने ते बराच वेळ त्या यंत्रापासून दूर होते. मात्र त्यांनी थोडी हिंमत करून ते यंत्र हातात घेऊन त्या यंत्राचे स्विच ऑफ केले. शेतकरी हे सुशिक्षित असल्याने त्यांनी सदर यंत्राबाबतची माहिती मोबाईलवर सर्च केली असता ते यंत्र हवामान विभागाशी संबंधित असून ते हवामानाचे मोजमाप करण्यासाठी वापरत असल्याचे त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. ते यंत्र नादुरुस्त झाल्यामुळे कोसळले असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सदर यंत्राबाबत त्यांनी गावातील वरिष्ठांना कळवले आहे. मात्र सदर त्या यंत्रामुळे गोधेगाव शिवारात काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते. दरम्यान नागरिकांना अशा प्रकारे कोणतीही अनोखी यंत्र साहित्य दिसून आढळल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याशिवाय त्यापासून दूर राहणेच गरजेचे आहे, जेणेकरून त्यापासून आपणास काही धोका असल्यास त्यापासून आपण बचावले जाऊ शकतो.
काल अ, शेतामध्ये काम करत असताना अचानक अ, आकाशातून काहीतरी पांढरी वस्तू येताना दिसली आणि आमच्या शेजारी जवळ येऊन पडली. अ, आम्ही अ, अचानकपणे पडलेल्या वस्तूकडं उत्सुकतेनं पाहत होतो, नेमकं कुठली वस्तू आहे आमच्या लक्षात नाही आलं आणि अ, जवळ जाऊन बघितलं असता अ, अशा प्रकारची ती वस्तू आढळ. नाव सतीश राजेंद्र पठाडे, राहणार गोधेगाव. तर अ, काल माझ्या गोधेगाव येथील शेतामध्ये अ, अचानक अवकाशातून अ, येताना एक वस्तू दिसली. तिला बलून वगैरे होता आणि छोटीशी वस्तू होती आणि अ, त्या वस्तूवर मेड इन कोरिया अशा प्रकारचं लिहिलेलं होतं आणि अ, इतर भाषेतला मजकूर होता. तो आम्ही गुगलवर स्कॅन वगैरे करून बघितला तर त्यामध्ये ते अ, हवामान संबंधित काहीतरी यंत्र असल्याचं माहिती उपलब्ध झाली आणि अ, ते बघितल्यानंतर आम्ही प्रथमतः अ, दहशतीत होतो. काय कशा संदर्भात आलं ते काही समजत नव्हतं, पण गुगलच्या माध्यमातून ज्यावेळेस अ, माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस ते अ, हवामान संबंधी यंत्र असल्याचं निदर्शनास आलं.